महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागातर्फे येत्या एकवीस ऑगस्ट पासून बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथे पाच दिवसीय राज्यस्तरीय कृषी महोत्सव आयोजित करण्यात आले असून या कृषी महोत्सवात भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन, त्याचबरोबर राज्यभरातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन ठरतील अशा अनेक महत्त्वपूर्ण उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाने कृषी विद्यापीठांच्या माध्यमातून लावलेल्या नवनवीन शोध, विविध आधुनिक उपकरणे, शासनाचे व अन्य नवनवीन उपक्रम तसेच विविध उत्पन्नाचे त्यांची माहिती खरेदी करता यावे या दृष्टीने महोत्सव अत्यंत महत्त्वाचा व शेतकऱ्यांना लाभदायक असून या महोत्सवाचे उद्घाटन एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या कृषी महोत्सवाच्या निमित्ताने विविध आधुनिक यंत्रे, सामुग्री, ड्रोन फवारणीची प्रात्यक्षिक, नवनवीन संशोधन, चर्चासत्रे तसेच विविध उत्पन्नाचे पशुच्या विविध प्रजाती यांसह अनेक अर्थांनी हा महोत्सव महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मुंडेंकडून तयारीचा आढावा व पाहणी. तत्पूर्वी आज सकाळी कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी परळी येथील शासकीय विश्रामगृहात अधिकाऱ्यांच्या समवेत कृषी महोत्सवाच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी अविनाश पाठक, पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संगीता देवी पाटील, कृषी विभागाचे सहसंचालक श्री देवकर, श्री मेटे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुभाष साळवे यांच्यासह ज्येष्ठ नेते वाल्मिकअण्णा कराड, तहसीलदार व्यंकटेश मुंडे यांच्यासह कृषी, महसूल, पोलीस अधिकारी आदी उपस्थित होते.